निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. सध्या सर्वच भागात बिबट्यांचा संचार वाढत आहे. रात्री तसेच भरदिवसा देखील बिबट्यांचे हल्ले होत आहेत. ग्रामीण भागातील नागरिक तसेच शालेय विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे वन विभागाने जादा यंत्रणेचा वापर करत या भागात बिबट्यांचा बंदोबस्त करावा असे निर्देश पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहेत. निमगाव टेंभी येथे बिबट्याच्या हल्ल्यात मृत पावलेल्या श्रीमती संगीता वर्पे यांच्या कुटुंबियांची महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी भेट घेऊन सांत्वन केलंय. यावेळी त्यांना शासन मदतीचा सुमारे पंचवीस लाख रुपयांच्या मदतीचं पत्र देखील यावेळी सुपूर्द केलंय. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी घटनास्थळाची पाहणी करून या परिसरात बिबट्यांचा असलेला वावर आणि याबाबत कठोर उपाययोजना याबाबत करण्याबाबतच्या सूचना वन विभागास दिल्या आहेत. या परिसरात मोठ्या प्रमाणात शेती क्षेत्र आहे. शिरापूर घाटात बिबट्यांचा मोठ्या प्रमाणात संचार असल्याच्या तक्रारी ग्रामस्थांनी केल्या. याबाबत गांभीर्यपूर्वक दखल घेऊन वन विभागाने ड्रोन तंत्रज्ञानाचा उपयोग करून बिबट्यांचा शोध घेण्याच्या सूचना यावेळी विखे पाटील यांनी दिल्या. या भागात रस्त्यांच्या असलेल्या अडचणीबाबत देखील ग्रामस्थांनी मंत्री विखे पाटील यांच्याकडे तक्रारी केल्या. त्यावर याबाबत तातडीने प्रस्ताव तयार करा, निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही देखील यावेळी मंत्री विखे पाटील यांनी दिली आहे. यावेळी जिल्ह्याचे वन अधिकारी धर्मवीर सालविठ्ठल, उपविभागीय अधिकारी संदीप पाटील, तहसीलदार धीरज मांजरे यांच्यासह अधिकारी यावेळी उपस्थित होते. Rajsatta News bureau, Sangamner.